60 लाखांचा डांबरी रस्ता एका वर्षातच उखडला, गावकरी आणि पर्यटक त्रस्त. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून खनिज विकास निधीतून 60 लाख रुपये खर्चून शेगाव दादापूर धानोली या डांबरी रस्त्याचे काम गेल्या वर्षी करण्यात आले होते. मात्र केवळ एका वर्षाच्या आतच या रस्त्याची दुरावस्था झाल्याने गावकरी आणि ताडोबा व्याघ्र प्रकल्पाकडे जाणारे पर्यटक त्रस्त झाले आहेत. या रस्त्याचे बांधकाम अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याचे गावकऱ्यांनी आरोप केले आहे. रस्ता उखडलेला असल्यामुळे वाहतूक खडतर होत असून अपघाताचा धोका वाढला आहे. शेतकरी आणि स्थानिक नागरिक दैनंदिन जाणे येणे करताना मनस्ताप सहन करत आहेत. गावकरी आणि लोकप्रतिनिधींनी या बाबतीत तीव्र नाराजी व्यक्त करून संबंधित कंत्राटदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे. हे रस्ते ताडोबा व्याघ्र प्रकल्पाकडे जाणारा एक महत्त्वाचा मार्ग असल्याने त्याच्या दुरावस्थेमुळे पर्यटकांनाही खडतर प्रवास करावा लागत आहे. सध्या या उखडलेल्या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी नवीन निधी मागण्यात आला असून आता दादापूर ते चारगाव हा नवा रस्ता बांधण्याची योजना आहे अशी माहिती मिळाली आहे. मात्र गेल्या वर्षीच्या कामाच्या दर्जांवर प्रश्न उपस्थित झाल्याने नवीन योजनेबद्दल स्थानिक नागरिकांमध्ये साशंकता व्यक्त केली जात आहे.
फक्त प्रेस करत नेले म्हणजे असे बुजवत झालं, त्याच्या पलीकडे काहीच नाही काम केलं.
रोड नाही केला, रोड दुरुस्त नाही केला किंवा नवीन नाही केला.
रोड नाही, कोणताच नाही केलं, नवीन तर नाही.
इथं बोर्ड लागून आहे नवीन
बोर्ड पहिलेच लावला कामाच्या अगोदर, नंतर काम चालू केलं.
बोर्ड लावला पहिले, उद्घाटन केलं लागन. उद्घाटन करून काही उपयोग नाही ना.
उद्घाटनाला आली होती ते आपली प्रतिभा धानोरकर
नुसतं उद्घाटन केलं आणि काम केलं नाही.
पुन्हा ह्याही आलता आपला एक तारगावचा चुटकी आलता.
आणि रोड तो काम तिकडून आणलं त्यानं करत धानोलीकडून.
धानोली, पण दादापूरपर्यंत तर काम नाही आलं.
नाही नाही नाही, दादापूर तर थोडा शेगावपर्यंत नाही. नाव आहे शेगाव दादापूर धानोली. आता दादापूर ते धानोलीच असतं, शेगावचं नसतं. काम काही कंप्लीट झालं नाही, ते तिकडंच घोटाळपण केलं आणि सगळंच तिकडं झालं.
काका, हा जो अंदाजित रस्ता आहे शेगाव दादापूर आणि धानोलीचा, हा कधी करण्यात आला आणि या रोड कसा आहे सध्याच्या?
हो हो, अजिबात खराब आहे का रोड शेगावपासून तर त्या कॅनलपर्यंत न त्या याच्यापर्यंत खराबच आहे अजिबात.
अजिबात. मग कसं जाणं येणं?
जाणे ना म्हणजे जाते जाच लागेल ना, शाळेचे पोरं बारं जायलाच लागेल ना. आवश्यक रोड आहे तर तिकून इकून करा तर तिकडून केला सरपंचींना
चारगाव.
चारगाव शेगाव धामलीकडून.
तोही खराब झालेला दिसला सगळा रोड, म्हणजे जाता सुद्धा येत नाही आणि बाईक घसरते त्याच्यावर.
हो, खराब होऊ नये, नाही जाता येत. हो,
रस्त्याचं काम कधी चालू झालं आणि केव्हा संपलं?
आता हे आले दोन किती 3-4 महिने होते काय काम केलंच नाही,
काम केलंच नाही.
इकडे काय ते हे असंच काहीतरी रोटारनं नेलं.
काहीच नाही केलं.
तुम्ही जो हा रोड बघत आहे, हा रोड आहे दादापूर ते धानोली या गावात. नियर अबाउट हा रोड 4 ते 5 किलोमीटरचा रोड आहे. परंतु या रोडची दुर्दशा अशी झालेली आहे की तुम्ही या ठिकाणी बघू शकता की मागील वर्षी हा रोड रिपेअरिंगसुद्धा करण्यात आला होता. मात्र अजूनही काही ठिकाणी इतके भले मोठे खड्डे आणि बाहेर गिट्ट्या निघालेल्या आहे. त्यामुळे इथे अपघाताची शक्यता निर्माण झालेली आहे. गावकऱ्यांना नेहमी या ठिकाणाहून जावं लागते, वरोरा शहराला किंवा शेगावसारख्या ठिकाणी मोठ्या गावी जावं लागते. मात्र हा रोड इतका खराब आहे की यामुळे जाणं येणंही या शेतकऱ्यांना मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे शेतातील कामे असो या रात्रीचा पहारा देण्यासाठी शेतामध्ये जाण्यासाठी मार्ग असो, या मार्गावरून जात असताना नेहमी अपघाताला किंवा संकटाला या शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागत आहे. त्यामुळे हा जो रोड या ठिकाणी केलेला आहे, प्रशासनाने याकडे लक्ष देऊन या रोडची जी दुर्दशा झाली आहे या कुठेतरी याकडे लक्ष देण्यासाठी गावकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी याची मागणी केलेली आहे. त्यामुळे प्रशासनालाही देखील कळकळीची विनंती आहे की या रोडकडे त्यांनी लक्ष देऊन हा खराब झालेला रोड दुरुस्त करावा. मी चेतन लुतडे, चंद्रपूर लाईव्ह.